नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हे लाडू बनवणार आहोत. मोजक्या साहित्यात हे लाडू तयार होतात आणि इथे मी चिक्कीचाच गूळ वापरणार आहे, साधा गूळ वापरणार नाही आहे. अगदी आपली आई आजी बनवते त्याचप्रमाणे याची चव असणार आहे. तर मग करूया सुरुवात. तर सगळ्यात आधी इथे पॅनमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, ते आपल्याला भाजून घेऊन त्याचं कूट तयार करायचं आहे. तर इथे शेंगदाणे आपले भाजून तयार आहेत आणि मिक्सरला आता मी उलट्या बाजूने बटण फिरवून फक्त पल्स मोडवर हे दाण्याचं कूट असं तयार करून घेतलेलं आहे. दोन तीन वेळा फिरवायचं आहे फक्त. आता पुढील साहित्य म्हणजे इथे मी दोन वाट्या पॉलिशवाले तीळ घेतलेले आहेत. तुम्ही गावरान तीळ वापरले तरी काहीच हरकत नाही. ज्या वाटीने मी तीळ मोजून घेतले त्याच वाटीने दोन वाट्या चिक्कीचा गूळ घेतला आहे आणि त्याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी दाण्याचं कूट इथे घेतलेलं आहे. वाटीचं प्रमाण एकच ठेवा, वाटी कोणतीही असू दे त्याच वाटीने सगळे जिन्नस मोजून घ्यायचे आहेत. आता तीळ भाजण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई घेतली आहे, त्यामध्ये दोन वाट्या तीळ घेतलेत आणि आता हे तीळ मी भाजून घेणार आहे. तर इथे गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जराही गॅस वाढवायचा नाही आहे. अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आणि तीळ भाजताना कधीही जाड बुडाचंच भांडं घ्यायचं, पातळ बुडाचं घेतलं तर आपले तीळ करपू शकतात. म्हणूनच पॅन किंवा कढईचा वापर तुम्ही करू शकता, पण जाड बुडाच्या कढईचा. तर अशा प्रकारे इथे हे तीळ मी भाजून घेत आहे आणि अगदी हळूवार असे हे तीळ आपल्याला भाजायचे आहेत. जराही घाई करायची नाही आहे तीळ भाजण्यामध्ये, नाहीतर ते करपून आपल्या लाडूंची पूर्ण टेस्ट बदलू शकते. तर इथे आता हे तीळ मी असे सतत हलवत आपले तीळ हे भाजून घेणार आहे. आणि तीळ भाजले की नाही हे कसं ओळखायचं, एकतर त्याचा खमंग सुवास पूर्ण घरभर दरवळतो, त्याचबरोबर तीळ उडायला लागले तडतड असा आवाज येतो की समजायचं आपले तीळ व्यवस्थित असे भाजले गेले. तर इथे आता बघू शकता हलकासा कलर बदललेला आहे तिळाचा आपल्या. तर आपले इथे तीळ व्यवस्थित असे भाजून तयार झालेले आहेत. तर मी गॅस बंद करते आणि आता आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घेतलं आहे मी आणि आता यावर चिक्कीचा गूळ मी घालून घेते. तर इथे दोन वाट्या चिक्कीचा गूळ घेतला आहे, ज्या वाटीने तीळ मोजून घेतलेले त्याच वाटीने मी दोन वाट्या चिक्कीचा गूळ इथे वापरत आहे. आणि इथे मी पाण्याचा जराही वापर करणार नाही आहे. पाणी वापरल्याने लाडू खराब होण्याची शक्यता असते, म्हणजे लवकर खराब होऊ शकतात.
तर म्हणून मी इथे पाण्याचा वापर मुळीच करणार नाही आहे. आता हा अगदी लो फ्लेमवरच आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण लो फ्लेमवर तीळ भाजून घेतले त्याचप्रमाणे इथे गूळही आपल्याला हा वितळवून घ्यायचा आहे. आणि इथे हा चिक्कीचा गूळ असल्यामुळे त्याला आपण जास्त कढवणार नाही आहोत. चिक्कीचा गूळ तुम्ही जितका जास्त कढवाल तितके तुमचे लाडू जास्त कडक होतील. त्यामुळे इथे आपल्याला हा गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे आणि हलकीशी त्याला उकळी आली की आपण लगेच गॅस बंद करून घेणार आहोत. तर इथे आता तुम्ही बघू शकता आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि गूळ शक्यतो चिरूनच घ्यायचा, खडे ठेवायचे नाहीत. चिरलेला गूळ पटकन वितळला जातो. तर तुम्ही बघू शकता मस्त असा गूळ माझा इथे वितळलेला आहे, कुठेही खडा राहिलेला नाही आहे आणि हलकीशी याला उकळी, बबल्स दिसत आहेत, उकळी आलेली आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद करून घेते, कारण मला गूळ हा जास्त कडवायचा नाही आहे आणि त्यामध्ये मी आपले भाजलेले तीळ घालून घेते. त्याचबरोबर बाकीचं सगळं साहित्य यामध्ये मी घालते. अर्धा वाटी दाण्याचं कूट आणि दोन चमचे इथे मी वेलदोड्याची पावडर वापरत आहे. तर इथे वेलची पावडरने खूप छान स्वाद येतो लाडूंना आपल्या, त्यामुळे ती आवर्जून घाला. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण अगदी एकजीव होईपर्यंत हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि गॅस बंदच ठेवलेला आहे मी. पुन्हा गॅस आपण चालू करणार आहोत, पण आधी हे सगळे जिन्नस आपण एकजीव करून घेऊयात. आता या स्टेजला इथे मी गॅस पुन्हा चालू करून घेते आणि गॅस चालू करून पुन्हा आपल्याला हे मिश्रण एक दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे, म्हणजे ते थोडंसं लूज होईल, अजून गूळ त्यामध्ये वितळला जाईल आणि आपलं मिश्रण सगळं व्यवस्थित असं एकजीव होईल. तर अशा प्रकारे इथे माझं सगळं हे मिश्रण व्यवस्थित भाजून तयार आहे. आता इथे एका ताटाला मी तूप लावून घेतलं आहे आणि एका वाटीमध्ये मी थोडंसं पाणी देखील इथे घेतलेलं आहे. आता पाण्याचा हात लावून आपण हे लाडू तयार करणार आहोत. याचा कारण हाताला चटके बसू नये म्हणून अगदी थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे मिश्रण हातात घेऊन त्याची मूठ वळायची आहे. गूळ असल्यामुळे ते पटकन आवळले जातात, लगेच मूठ आपली तयार होते आणि अशा प्रकारे त्याला गोल आकार देऊन मस्त गोल गरगरीत असा हा लाडू आपला तयार होणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा लाडू मस्त तयार झाला आहे. मापासाठी तुम्ही एखाद्या चमच्याचा वगैरे वापर केला तरी काहीच हरकत नाही. मी इथे अंदाजाने मिश्रण घेत आहे. तर अशा प्रकारे हाताची मूठ आधी दाबून घ्यायची आहे आणि नंतर त्याला दोन्ही हातांच्या साहाय्याने लाडूचा गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे.
तर अगदी पटापट असे हे लाडू आपले तयार होतात, जराही वेळ लागत नाही. अग आपलं मिश्रण जर का परफेक्ट झालेलं असेल, साहित्य जर का परफेक्ट घेतलेलं असेल तर जराही कष्ट पडत नाहीत हे लाडू करताना आणि पाण्याचा हात घेतल्याने चटकेही बसत नाहीत हाताला. त्यामुळे आता हे ज्या अर्थी आपले लाडू पटापट होत आहेत त्या अर्थी आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. तर अशाच प्रकारे मी सगळे लाडू इथे वळून घेणार आहे. आणि मिश्रण जर का कोरडं वाटत असेल, लाडू फसफसत असतील तर जराही घाबरण्याचं कारण नाही आहे. थोडासा गूळ परत वितळवून घ्यायचा आणि त्या मिश्रणावर टाकायचा आणि मिक्स करून घेऊन आपले सगळे लाडू असे वळून घ्यायचे आहेत. तर इथे माझे हे सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत. किती छान दिसत आहेत बघा लाडू आपले, मस्त एका साईजचे आणि अगदी गोल गरगरीत असा लाडू आपला तयार झाला आहे. हा एक लाडू तुम्हाला मी जवळून दाखवते, किती सुंदर दिसतोय बघा लाडू आपला. खूप छान चमक देखील आलेली आहे. आपण तूप वापरल्यामुळे लाडवांना खूप छान चमक येते, त्यामुळे तुम्ही सुद्धा तुपाचा वापर आवर्जून करा. तर इथे आता मी चिक्कीचा गूळ वापरल्यामुळे लाडू थोडासा चिकट होतो, पण त्यामुळे बराच वेळ तिळाच्या लाडूची चव आपल्या जिभेवर रेंगाळत राहते, मस्त त्याचा आस्वाद आपण घेत राहतो. तर तुम्हीसुद्धा या संक्रांतीला नक्की हे लाडू करून पहा आणि मला तुमचा अभिप्राय कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.